नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत G N M second year mental health नर्सिंगमधला important प्रश्न, मनोरुग्ण विभागात कोणकोणत्या जबाबदार व्यक्ती कार्य करीत असतात किंवा कोणकोणत्या असतात ते बघूया. तर इथे प्रश्न असतो मनोरुग्णाचा. तर मनोरुग्ण म्हणजे काय? तर मनोरुग्ण उपचार विभाग हा मल्टीस्पेशालिटी, सुपर स्पेशालिटी व जनरल हॉस्पिटलमध्ये एक स्वतंत्र विभाग म्हणून अस्तित्वात असणारा भाग किंवा कक्ष असून त्यामध्ये मनोविकृती मनोविक्रा विकाराने ग्रस्त असणारा रुग्ण हा मनोरुग्ण म्हणून संबोधला जातो. मनोविकृती उपचार केंद्रामध्ये मनोरुग्ण हा केंद्रस्थानी मानला जाऊन त्यावर मानसिक उपचार केले जातात. तर कोणते कोणते गो म्हणजे त्यांच्याकडे विभागात कोणते कोणते कर्मचारी कार्य करत असतात तर बघूयात. पहिलं आहे मानस मानसोपचार तज्ज्ञ. तर सायकॅट्रिस्ट ही मनोविकृतीशास्त्रातील उच्च पदवी आहे, ठीक आहे, याला सायकॅट्रिस्ट असं म्हटलं जातं. तर ही मनोविकृती शास्त्र मनोविकृतीशास्त्रातील उच्च पदवी असून सायकॅट्रिक या विषयात पारंगत असलेल्या तज्ज्ञ सायकॅट्रिस्ट असे म्हणतात. मनोरुग्णाचा सर्वांगीण अभ्यास करून त्याचा आजार निश्चितीकरण करून योग्य तो औषधोपचार, सोमॅटिक थेरपी, पुनर्वसन उपचार पद्धती राबवण्यासाठी मनोविकार तज्ज्ञाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. मनोविकार तज्ज्ञ किंवा सायकॅट्रिस्ट हा जो आहे तो काय आहे, मनोविकृतीशास्त्रातील सगळ्यात उच्च हां असतो, जी पदवी त्याची आहे ती उच्च आहे. त्याच्यानंतर मनोविकृती तज्ज्ञ परिचारिका. तर मनोविकृती विभागात काम करणारी परिचारिका ही जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग प्रशिक्षण घेतल्यानंतर psychiatric nursing diploma D P N किंवा दोन वर्षाचे एम एस सी नर्सिंग हे शिक्षण घेतलेली उच्च शिक्षित व जबाबदार व्यक्ती असते. मनोविकृती विभागाशी संबंधित असणाऱ्या सर्व विभागीय व्यक्तींपेक्षा मनोविकृती परिचारिकेची जबाबदारी ही मोठी असून सायकॅट्रिस्ट, सायकोलॉजिस्ट यांची व्हिजिट झाल्यानंतर रुग्णाजवळ पूर्ण वेळ शुश्रूषा करण्याची जबाबदारी पत्करून रुग्णाची परिपूर्ण काळजी मनोरुग्ण परिचारिकाच घेत असते. तर मनोचारिक मनोरुग्ण किंवा मनोविकृती तज्ज्ञ परिचारिका ही दुसरी व्यक्ती आहे. त्याच्यानंतर मानसशास्त्रज्ञ. तर क्लिनिकल सायकोलॉजिस्ट या पदावर काम करणारी व्यक्ती सायकोलॉजिस्ट सायकोलॉजीमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतले असून मानसोपचार पुनर्वसन या माध्यमातून रु मनोरुग्णांचे विकृत वर्तन सुधारण्यासाठी प्रयत्न करतात. सायकोथेरपीचे तंत्राने रुग्णाच्या मनोसामाजिक समस्यांची उकल करून रुग्णाच्या मनातील जटिल स्वरूपाचा वैचारिक गुंता सोडवण्यास ही हे मानसशास्त्रज्ञ मदत करतात.
त्याला सायकोलॉजिस्ट म्हणतात. त्याच्यानंतर आहे वैद्यकीय औषध औषधोपचार तज्ज्ञ, फिजिशियन किंवा जनरल मेडिसिन या विषयातील पद मध्ये म्हणजे काय असायला पाहिजे, तर जनरल मेडिसिन या विषयातील पदव्युत्तर शिक्षण संपादित केलेले तज्ज्ञ फिजिशियन म्हणून काम पाहत असतात. मनोविकृती असणाऱ्या रुग्णांना इतर शारीरिक संस्थांचे आजार, सांसर्गिक आजार तसेच साथीचे आजार न होण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय राबवतात व मनोरुग्णांचा आरोग्याचा दर्जा सुधारण्याचाही प्रयत्न करतात. मानववंशशास्त्रज्ञ म्हणजे काय, तर यामध्ये मानवाच्या उत्क्रांतीचा अभ्यास केला जाऊन मानवाचे पूर्वज, त्याचे स्वभाव, वैशिष्ट्ये, मानवी वर्तणूक, समुदायातली भिन्नता व वेगळेपण इत्यादींचा अभ्यास केला जातो. ह्या शास्त्रामुळे मनोरुग्णांचे सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, मानसिक तसेच गुन्हेविषयक पैलू समजण्यास मदत होते. त्यानंतर आहे समाजशास्त्रज्ञ. व्यक्तीच्या समाजाशी असलेल्या आंतरसंबंधाचा अभ्यास करून मनोरुग्णाचे सामाजिक प्रश्न जाणून घेण्यास समाजशास्त्र उपयुक्त ठरते. विविध सा सामाजिक सं समस्यांची उकल करून समाजाचे मन, मानवी कल, मानवी मनाचा कल व समाज पाळत असलेले रीतिरिवाज याची मानवी वर्तनाशी सांगड घालून मानवी मनाचे आरोग्य अभ्यासले जाते. हे कार्य समाजशास्त्रज्ञ करत असतात. त्याच्यानंतर सातवा पर्सन आहे आहारतज्ञ. तर रुग्णांची दैनंदिन कॅलरीची गरज, उपलब्ध आहार घटकांच्या माध्यमातून होणारी पूर्तता यांचे नियोजन करून रुग्णांचे आरोग्य सुस्थितीत ठेवण्याचे कौशल्यपूर्ण काम आहारतज्ञांचे असून रुग्णाच्या सद्यस्थिती सु म्हणजे सद्यस्थितीत लागणाऱ्या आहारची पूर्तता करण्यास आहारतज्ञ मदत करत असतात. त्याच्यानंतर येतात मनोरुग्ण उपचारतज्ञ. मनोरुग्ण उपचारतज्ञ काय करतात, तर मनोरुग्णांवरील अनेकविध उपचार पद्धतींपैकी मनोरंजन मनोरंजन उपचारतज्ञ म्हणजे कोणतं, मनोरुग्णावरील अनेकविध उपचार पद्धतीपैकी मनोरंजन उपचार पद्धती जरी आधुनिक पद्धतीने राबवण्यात येत असली तरी या पद्धतीस पारंपरिक मनोरंजनाची जोड देऊन प्रभावीपणे उपचार केले जातात. या प्रकारात भजन, कीर्तन, प्रवचन, भारुडे, गवळणी इत्यादी प्रकारात मनोरंजन केले जाते. संगीत कला नृत्योपचार तज्ज्ञ. कला व नृत्योपचार तज्ज्ञ जसजसे विकसित होते तसे गेले तसे त्यांचे महत्त्व देखील वाढत जाऊन बहुआयामी पैलू निर्माण होऊन मानव मानसोपचारामध्ये या उपचार पद्धतीचा मोलाचा ठसा उमटवला आहे. त्यानंतर येते भाषातज्ज्ञ. मानसोपचारामध्ये प्रशिक्षण, शिक्षण तसेच संवाद कौशल्य वाढवण्यासाठी भाषातज्ज्ञांची गरज असते. भाषातज्ज्ञ हा रुग्ण, नातेवाईक, डॉक्टर, परिचारिका तसेच रुग्णालयातील विभाग यांच्याशी संवाद साधून आरोग्यसेवा प्रभावीपणे पुरवण्यास मदत करतो. समाजामध्ये आढळणारे वर्तनविषयक समस्या असणाऱ्या व्यक्तींना भाषातज्ज्ञ सं किंवा भाषातज्ज्ञ संवाद कौशल्याचा वापर करून उपचार उपचारात मदत करतात. त्याच्यानंतर येतात समाजसेवक. हेही खूप इम्पॉर्टंट असतात समाजसेवक. समाजसेवक हा रुग्णालय, मनोरुग्ण व समाज यांच्यातील महत्त्वाचा दुवा असून मनोरुग्णास विविध शासकीय अथवा निमशासकीय संस्थांतर्फे मदत मिळवून देणे, रुग्णालयातील सोयी सुविधांसाठी निधी जमा करणे तसेच सामाजिक संस्थांचा सहभाग वाढवून आरोग्यसेवांना बळकटी आणण्याचे काम समाजसेवक करतात. त्याच्यानंतर आहेत व्यवसाय उपचार तज्ज्ञ. मनोरुग्णास त्यांच्या कुटुंबास व्यवसायभिमुख बनवून त्यांच्या अंगी असणारे कला, कर्तृत्व, नृत्य, गायन, वादन इत्यादी गुणांना वाव देऊन व्यावसायिक संधी उपलब्ध करून देण्यास व्यवसाय उपचार तज्ज्ञ मदत करतात. उदाहरणार्थ सेवाभावी वृत्ती अथवा सेवेची आवड असल्यास परिचर्या प्रशिक्षण करण्याचा सल्ला दिला जातो. त्याच्यानंतर औद्योगिक मार्गदर्शक म्हणजे काय, तर मानसोपचाराचा टप्पा पूर्ण केल्यानंतर मनोरुग्ण व्यक्तीचे स्वतःचे पुनर्वसन होणे गरजेचं आहे. ठीक आहे. अशा वेळी समाजामध्ये उपलब्ध असलेले कमी कुशलतेचे उद्योग, व्यवसाय, कामाच्या संधी याबाबत औद्योगिक मार्गदर्शकाकडून रुग्णास गायडन्स दिले जाते व त्यास स्वावलंबी बनवण्यास प्रयत्न केला जातो. किंवा शिक्षक आणि मार्गदर्शक म्हणजे हे काय करतात, शिक्षक आणि मार्गदर्शक तर मनोरुग्ण उपचार संपल्यानंतर किंवा मानसोपचाराचे धडे मिळाल्यानंतर समाजामध्ये प्रत्यक्षपणे वावरताना वेळोवेळी त्यांची मार्गदर्शनाची गरज भासते. निर्णय क्षमता खालावल्याने मार्गदर्शक किंवा शिक्षक त्या रुग्णास गाईड करतो, जेणेकरून त्यांच्याकडून स्वाभाविक वर्तन घडेल. त्याच्यानंतर कुटुंब ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर मनोविकृती मानसिक आजारास कारणीभूत ठरते. ती वादातील दुःखकारक कौटुंबिक स्थिती. अशावेळी कुटुंब हे केंद्रस्थानी ठेवून कुटुंबातील समस्यांमध्ये त्यांचे असले गैरसमज, सहचार्याचा अभाव, हेवेदावे हेवेदावे करणारी वृत्ती नष्ट करण्यासाठी पूर्ण कुटुंबालाच आरोग्य शिक्षण व समुपदेशन दिले जाते. किंबहुना रुग्णावर सामूहिक उपचार देखील कुटुंबाच्या माध्यमातून केले जातात. त्याच्यानंतर प्राणायाम व योग शिक्षक हे काय करतात, तर मनोविकृतीने पछाडलेल्या समाजातील कोणत्याही स्तरातील, कोणत्याही आर्थिक वर्गातील व्यक्तींना, रुग्णांना मूलभूत व श्वास म्हणजे शाश्वत मनशांतीची अनुभूती देऊन संघर्षमय जीवनात धीटपणे तोंड न देता म्हणजे तोंड देण्यासाठी आणि खंबीरपणे सामोरे जाण्यास परिपूर्ण मदत करणारे निसर्गतंत्र म्हणजे प्राणायाम व योगाभ्यास. ह्या प्राणायाम योगाचे धडे घेतलेल्या व घेत असणाऱ्या व्यक्तीमध्ये रुग्णामध्ये मू आमूलाग्र बदल दिसून आलेले असून योग शिक्षक व प्राणायाम गुरु हेच निसर्गतंत्र व्यक्तीला आत्मसात करून मानसिक व्याभिचार, दुःख, क्लेशदायक मानसिकतेतून पूर्णतः बाहेर काढून सामान्य मानवी वर्तन करण्यास शिकवत असतात. तर अशा प्रकारे हे ह्या व्यक्ती आहेत ज्या रुग्ण विभागात महत्त्वपूर्ण जबाबदारी काम करत असतात. अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ होता. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.